पोयंजे गणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे युवा, उच्चशिक्षित, अभ्यासू नेतृत्वाची दमदार एंट्री पाहायला मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ता असलेल्या करिश्मा आकाश थोरवे या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने विरोधकांचे धाबे दणाणलेले दिसत आहे. मनसेच्या रेल्वेच्या या इंजिनाला जनतेचा मोठा पाठबळ असून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास व भौगोलिक परिस्थितीनुरूप नवनिर्माण या शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याच्या उद्देशाने ही निवडणूक त्यांच्यासाठी महत्त्वाची ठरत आहे. आध्यात्मिक, सांस्कृतिक स्वतंत्र व प्रभावी सामाजिक न्याय व संविधानिक मूल्य जपत गरीब, गरजू, वंचितांसाठी एक इमानदारीचे मत या संकल्पनेतून त्या या निवडणुकीला सामोरे जात आहे. संवेदनशील विचारधारेचा हा ठसा प्रशासनावर ठेवण्यासाठी शिक्षण, आरोग्य, योजना, हक्क, अधिकार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्यक्ष काम करणारे मूल्याधिष्ठ व अभ्यासू नेतृत्व जनतेची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी करिश्मा थोरवे यांची उमेदवारी अपेक्षांना साजेशी ठरत असल्याचे मत पोयंजे पंचायत समिती गणातून जनतेच्या माध्यमातून समोर येत आहे.
आपली निशाणी रेल्वे इंजिन. अरे आपली निशाणी, निशाणी रेल्वे इंजिन.
नमस्कार, मी आकाश एकनाथ थोरवे. आज मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखाध्यक्ष खानावले गाव इथला आहे. खरं सांगायचं झाले तर कुठलीही राजकीय वारसा मला माझ्या घरून मिळालेला नाहीये, पण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांवरून प्रेरित होऊन मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश घेतला आणि मी एका साहेबांचा एक शाखाध्यक्ष आहे. तसेच रामदास भाई पाटील आमचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचं देखील मी कार्य बघतच होतो. त्यांच्या कार्यावर देखील मी प्रेरित होऊन या पक्षामध्ये आलेलो आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनावर आज मी तालुक्यामध्ये असेल, विभागामध्ये असेल, आज काम करतोय. सांगायचं एवढंच झालं की माझी धर्मपत्नी करिश्मा थोरवे ही एक सुशिक्षित महिला म्हणून आहे. तर माझा जो राजकीय प्रवास आहे तो कुठेतरी लोकसेवेला पूर्ण आलाच पाहिजे. मी जे काम करतोय पक्षाच्या माध्यमातून मी समाजकार्य करत आहे, त्याच्यामध्ये माझी धर्मपत्नीचा देखील सहभाग असावा, माझ्या कुटुंबाचा सहभाग असावा, माझ्या प्रत्येक मित्रमंडळींचा देखील सहभाग असावा, माझ्या नातेवाईकांचा संबंध असावा. ज्या प्रवाहात, ज्या विकासाच्या मुद्द्यावर मी काम करणार आहे, जो समाजासाठी मी काम करत आहे, पोयंजे विभागासाठी मी काम करणार आहे, त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग मला हवा आणि तो नक्की मला सर्वांचा मिळत आहे. समाजाचा, मित्रांचा, नातेवाईकांचा, पक्षाचा मला पूर्ण पाठिंबा आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, राजसाहेबांचा शिलेदार म्हणून सर्वांनी माझ्या धर्मपत्नीला या नवनिर्माणाची संधी, नवनिर्माण करण्याची संधी, या विभागामध्ये नेतृत्व करण्याची संधी, हे प्रश्न जे शेतीचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, मी एक सामान्य घरातला आहे, मी सर्वसामान्यांना देखील आवाहन करतो, सर्वसामान्य सर्वसामान्यांना मोठा करू शकतो, सर्वसामान्य सर्वसामान्यांचे प्रश्न वरपर्यंत नेऊ शकतो. याकरिता येणाऱ्या 7 तारखेला रेल्वे इंजिन या निशाणी समोरचं बटन दाबून सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी विजयी करावा.
नमस्कार, माझे नाव सौ करिश्मा आकाश थोरवे आहे. माझे शिक्षण MSc B.Ed झालेलं आहे. मी पोयंजे पंचायत समितीची अधिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अधिकृत उमेदवार आहे. तरी ही संधी दिल्याबद्दल मी वरिष्ठांचे सर्वप्रथम आभार मानते. जे महिलांचे प्रश्न आहेत, सामान्य जनतेचे प्रश्न आहेत, ते एखाद्या सामान्य घरातून जनतेसमोर जनतेचे प्रश्न मी पुढे कसे मांडू शकते आणि तेच मांडण्यासाठी मी ह्या निवडणुकीत लढण्याचा विचार केलेला आहे. पोयंजे पंचायत समितीमध्ये साधारण 13,000 ते 13,500 माझ्या माहितीप्रमाणे लोकसंख्या आहे. यामध्ये 18 गावं येतात, 6 कातकरवाड्या येतात. तरी यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 22 ते 25 जिल्हा परिषदच्या शाळा आहेत. तसेच 2 आपले उपकेंद्र आहेत, एक केंद्र आणि उपकेंद्र आहे, जे आरोग्य केंद्र 2 आहेत. एक पोयंजे उपआरोग्य केंद्र आहे आणि एक आपल्या आजिवलीचं एक शेडोंग आहे, ते आरोग्य केंद्र आहे. आपल्याला एकही सोनोग्राफी सेंटर नाहीये. तर महिलांना सर्वप्रथम जे आपण म्हणतो मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये आरोग्यही तेवढंच येतं. तर जे ते सोनोग्राफी सेंटर सर्वप्रथम हवं. लहान मुलांचा विचार केला तर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जी जागा हवी असते ती जागा कुठेही नाहीये. आपण एवढी गावं बघितली, एवढी ग्रामपंचायत बघितल्या, पण एकही ग्रामपंचायत त्यासाठी विचार करत नाही. आता प्रत्येक घरात प्रत्येक महिलेचा एकच प्रश्न असतो, आमची मुलं दिवसभर मोबाईल घेऊन बसतात, पण ते मोबाईल कधी सोडतील जेव्हा त्यांना एखादी खेळण्यासाठी जागा असेल, एखादा फेरफटाका मारण्यासाठी त्यांना आपण कुठेतरी घेऊ शकतो, बाहेर जाऊन घेऊ शकतो, बाहेर ते खेळू शकतात मनमोकळेपणाने. तसा एकही एरिया नाहीये. आपण वयोवृद्धांना बघितलं, वयोवृद्ध पण घरात बसून कंटाळलेले असतात, त्यांना फिरण्यासाठी जागा नसते, ते इकडे तिकडे भटकंती म्हणजे बसत असतात. तर त्यांच्यासाठीही कुठेतरी आपण एक अशी जागा त्यांच्यासाठी नेमू शकतो. तसेच माझं मत असंच आहे की सर्वप्रथम शाळा सगळ्या जे डिजिटलायझेशन आपण बोलतोय सध्या, माझं एकच मत आहे, हे पोयंजे पंचायत पोयंजे विभाग हा पूर्ण डिजिटलाइज झाला पाहिजे. ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या सर्वप्रथम डिजिटलाइज झाल्या पाहिजेत. जे अंगणवाडी केंद्र आहे ते पूर्ण डिजिटलाइज झालं पाहिजे. त्याच्यानंतर जे शाळांमध्ये टीव्ही आहे, हे कॅमेरा आहेत, किंवा मुलांना एखादा मुलांची जी सोय, आता आपण एक मागे न्यूज बघितलेली की राज्य राज्य सरकार झेडपीच्या शाळा CBSE board करत आहेत, तर त्या बोर्डला अनुसरून जर आपण त्याच्याप्रमाणे सगळ्या जिल्हा परिषदाच्या शाळांना आपण पुरवू शकलो आपल्या विभागातल्या, तर आपल्या मुलांना बाहेर जायची गरज पडेल का? नाही. याचं उत्तर स्पष्ट आणि सरळ नाही. आपण CBSE ICSE बोर्डसाठी प्रयत्न करूयात आपल्या शाळेतल्या मुलांसाठी. हे झाले शाळेतल्या मुलांचे प्रश्न. आता ह्याच्यानंतर जे 10वीचे मुलं असतात, 12वीची मुलं असतात, त्यांना आपल्या गावात एकतरी लायब्ररी मिळते का तुम्हाला? अजिबात नाही. जी लायब्ररीची सुविधा आहे ती गावातल्या शाळेच्या कोपऱ्यात किंवा अशा एखाद्या निवांत ठिकाणी जिथे जिम असते, जिमच्या ठिकाणी आपण थोडीशी किंवा एखाद्या अशा ठिकाणी आपण लायब्ररीची सुविधा नक्कीच करू शकतो. आता हा प्रश्न झाला कॉलेजला जाणाऱ्या मुलांसाठी किंवा जे उच्च पदवीधर आहेत त्यांच्यासाठी. प्रत्येकाच्या घरात जागा असते तर शिक्षणासाठी असं नाही, आपण त्यांच्यासाठीही प्रयत्न करू. आता त्याच्यानंतर प्रश्न झाले गृहिणींचे. गृहिणींचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. आता पाणी प्रत्येक गावात 24 तास येतं का, ह्याचं उत्तर तुम्हीच स्वतः द्या, ग्राहक बघणाऱ्यांनी स्वतः द्या की आमच्या गावात 24 तास पाणी येतं का, ह्याचं उत्तर तुम्हीच स्वतः द्या. ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे एकच पर्याय आहे. 7 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये तुम्हाला रेल्वे इंजिनचं बटन, 2 नंबरचं बटन रेल्वे इंजिनचं दाबायचंय. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी नंतर बांधीलच आहे. धन्यवाद.